व्यापारी म्हणून जिल्ह्यात आलेली मंडळी आपल्या मर्जीप्रमाणे जिल्ह्याचा कारभार करू पाहत आहेत, पण स्वाभिमानी जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, अशा शब्दात आमदार सतेज पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. ते राधानगरी तालुक्यातील तुरुंबे इथं रघुनाथ बलुगडे यांच्या अमृत महोत्सवी सत्कार समारंभात बोलत होते.
सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक संजय मंडलिक या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा ग्रामसेवक हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रघुनाथ बलुगडे यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी आमदार पाटील यांनी बलुगडे यांच्या सामाजिक क्षेत्रातील योगदानाचं कौतुक केलं. गोकुळ दूध संघ शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा यासाठीच मल्टीस्टेटला विरोध करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकाराबरोबरच अन्य सत्तांच्या माध्यमातून स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या प्रवृत्तींना थोपवणं हेच आपलं लक्ष असल्याचं सांगत आमदार पाटील यांनी विरोधकांवर चांगलीच तोफ डागली.
आणि म्हणून आमचा जो लढा होता तो गोकुळच्या विरोधात नाही, तर मल्टी स्टेट करू नका, मालकी आमच्या जिल्ह्यातली राहिली पाहिजे, ही आमची भूमिका प्रामुख्याने त्या ठिकाणी होती. आज 1.5 लाख लिटर दूध कर्नाटकमधून येते. आज कुठला कायदा थांबवत नाही हे दूध आणायला. आज सगळ्या कायद्यातून मोकळे काय हे दूध आणायला. मग सभासद करून नवीन तुम्हाला काय मिळणार आहे? नवीन कुठल्या अशा योजना मिळणार आहे की ज्या माध्यमातून आज गोकुळला त्या ठिकाणी फायदा होणार आहे आम्हाला कळत नाही. आणि म्हणून आमची जी काय भूमिका होती ती शेतकऱ्यांच्या हितासाठी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांच्या हितासाठी मांडण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केला. पुढच्या काळात देखील त्या भूमिका कायमपणे ठेवण्याचं काम आमचं निश्चितपणे त्या ठिकाणी राहील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो.
प्राध्यापक संजय मंडलिक यांनी मंडलिकांनी काय केलं अशी विचारणा करणाऱ्यांनी दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिकांची कामं बघावीत असा टोला लगावला. या कार्यक्रमाला आमदार प्रकाश आबिटकर, कृष्णा तहसीलदार शामराव भावके, विजय म्हैसकर, सदाशिवराव चरापले, उदयसिंह पाटील कौलवकर, युवक काँग्रेसचे वैभव तहसीलदार, जिल्हा परिषद सदस्य वंदना जाधव, करवीर पंचायत समितीचे उपसभापती सागर पाटील, बिद्रीचे संचालक श्रीपती पाटील, किरण पाटील, अरुण जाधव, विजय बलुगडे आदी उपस्थित होते.